नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, कृष्णा आंधळे याचे हे कॉलेजचे फोटो असल्याचं सध्या सांगितलं जात आहे. कृष्णा आंधळे हा सध्या संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात फरार आहे. कुणी म्हणतंय तो मेलेला आहे, त्याचा गेम झाला आहे, त्याला संपवून टाकलाय, तर सुरेश धस हे म्हणतायत की तो मेलेला नाही, तो याच्या आधी देखील कित्येक दिवस फरार राहिलेला आहे आणि त्यामुळे आता तो सापडूच नाही असं मी म्हणणार नाही, पण त्याचा शोध घेणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे असं देखील ते म्हणतात. सध्या त्याची प्रॉपर्टी जप्त केली आहे, पण त्यावरून केवळ प्रॉपर्टी जप्त करून काही होणार नाही असं बोललं जात आहे. धारूर आणि केजमध्ये बँकेत त्याची खाती आहेत. इतकंच नाही तर पाच आलिशान वाहनं देखील त्याच्याकडे होते आणि या फरार कृष्णा आंधळेकडे गळ्यात सोन्याचा गोप, कानात सोन्याच्या गोष्टी असल्याचं देखील समोर आलं आहे. लवकरच त्याची प्रॉपर्टी जप्तीसाठी कोर्टाने परवानगी दिलेली आहे. त्याच्याकडे गाड्या असल्याचं देखील सांगितलं जात आहे. धारूर आणि केजमधील बँकांमध्ये तीन बँक खाती आहेत. तर हे फोटो जे आहेत हे त्याच्या कॉलेजचे फोटो असल्याचं सांगितलं जात आहे. मित्रांच्या सोबत तो असल्याचं देखील या फोटोंच्या माध्यमातून समोर येत आहे. त्याचबरोबर एक शोबाजी करत फोटो काढणं हा त्याचा छंद होता. गाड्यांच्या बोनेटवर बसून फोटो काढणं, त्याचबरोबर या सगळ्या गोष्टींमध्ये त्याचे हे फोटो आता समोर आलेले आहेत. हे फोटो कदाचित तुम्ही कधी पाहिले नसतील म्हणून हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.